नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. तर शेतकऱ्यांसाठी परत एक अंदाज सांगत आहे, कारण की सतर्क राहण्यासाठी, कारण की या आता इथून पुढे जे आऊस अवकाळी पाऊस येणार आहे त्याच्यामध्ये विजेचं प्रमाण जास्त असणार आहे, म्हणून खास करून परत एकदा अंदाज सतर्क राहण्यासाठी देत आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, पर्यंत राज्यात पुन्हा अवकाळी पाऊस बरसणार आहे आणि ठिकठिकाणी मोठा पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त पश्चिम महाराष्ट्रात पडणार आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रात, त्याच्यानंतर मराठवाड्यात देखील पाऊस पडणार आहे. पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात थोडाफार कमी पडणार आहे, पण ह्या तीन विभागामध्ये जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून खास करून आनंदाची बातमी. कोकणात देखील खूप पाऊस पडणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. उत्तर महाराष्ट्रात देखील शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी, कारण की ऊसासाठी पाणी कमी पडते, त्यांच्यासाठी पाऊस हा चांगला त्यांना निर्णायक पाऊस ठरणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्या विजेच्या कडकडासह पाऊस पडणार आहे, वारं राहणार आहे, विजा राहणार आहे, पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत राज्यातील सर्व शेतकऱ्याला जिल्ह्यावाईज सांगू इच्छितो, म्हणजे जास्त पाऊस कोणत्या कोणत्या भागात पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, नगर, नगर, नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव, संभाजीनगर, बीड, जालना, बीड, जालना, लातूर, लातूर, उस्मानाबाद, त्याच्या त्याच्यानंतर परभणी, नांदेड, हिंगोली ह्या भागामध्ये सगळ्यात जास्त पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे जवळपास सतरा तारखेपर्यंत या जिल्ह्यामध्ये जास्त पाऊस असणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. आणि शेतकऱ्याला परत सांगू इच्छितो, अठरा मेच्या नंतर राज्यातील पावसाचं प्रमाण थोडं कमी होत जाणार आहे. शेतकऱ्यासाठी ते एक सतर्क म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो की वारं सुटल्याच्या नंतर तुम्ही, वारं विजा असल्याच्या नंतर तुम्ही झाडाखाली थांबू नका, तुम्ही तुमचं घर जवळ करा, कारण की या पावसामध्ये विजेचं प्रमाण जास्त आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या.